ची रात्र सातारा जिल्हा हादरवणारी जशी ठरली, तशीच प्रशासन आणि राजकारण यांची विकृत साखळी कोणत्या थरावर पोहोचू शकते याची देखील साक्ष देणारी ठरली आहे. निमित्त घडलं आहे उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येचं. या आत्महत्येनं फक्त सातारा जिल्हाच नव्हे तर राज्य हादरून गेलं आहे आणि याला कारण घडलं आहे की माणसातील विकृती. चौकशी आणि वादाच्या पार्श्वभूमीवर सुरू झाल्यानंतर या चौकशीचा परिणाम कसा होतो, तर हातावर लिहिलेल्या सुसाईड नोटप्रमाणे एका पोलीस निरीक्षकानं आणि पोलीस कर्मचाऱ्यानं दिलेला त्रास. पोलीस निरीक्षकानं तब्बल 4 वेळा अत्याचार केल्यामुळं या घटनेतील विकृती अधिकच समोर आली आहे. संपदा मुंडे यांची आत्महत्या केवळ एका डॉक्टरची आत्महत्या नाही, तर या राज्यात नेमकं अजून काय पाहायला मिळणार आहे हे दाखवणारं. खरं तर गृहराज्यमंत्री शंभूराज देसाई आणि गृहमंत्री DevendraFadnavis यांच्या आधिपत्याखालील पोलीस खातं कोणत्या थरावर पोहोचलं आहे हे देखील पटवून देणारं. खरं तर गृहराज्यमंत्री शंभूराज देसाई यांचा हा जिल्हा, पण त्यांच्या जिल्ह्यातच पोलीस दलानं किती विकृती गाठलेली आहे हे दाखवणारी ही घटना. पोलीस निरीक्षक बदनेनं 4 वेळा अत्याचार केला आणि त्याचप्रमाणे राजकीय नेत्यांच्या पीएंनी देखील आपल्यावरती दबाव आणला असं स्पष्ट पत्र संपदा मुंडे यांनी काही दिवसापूर्वीच वरिष्ठांना दिलेल्या खुलाशात म्हटलं होतं. याचा विचार करता हे संपूर्ण प्रकरण फक्त एका आत्महत्येशी संबंधित नाही, एका कर्मचाऱ्याला दिलेल्या त्रासाशी संबंधित नाही, तर या राज्यातलं राजकीय प्रशासन आणि राजकीय वातावरण किती गढूळ झालं आहे हे दाखवणारं. संपदा मुंडेंचा आरोप आणखी एक वेगळा आहे. बीडमध्ये वाढलेल्या घटनांच्या पार्श्वभूमीवर देखील संपदा मुंडेंना त्रास दिला जात होता, हेही या पत्रात त्यांनी नमूद केलेलं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर राजकीय कार्यकर्त्यांची नावं समोर येणार का आणि संपदा मुंडे यांना न्याय मिळणार का, हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालाय. इतर सर्व प्रकरणांप्रमाणेच हे प्रकरण तापत असतानाच नवीन एखादं प्रकरण उकरून काढून त्यावरती लक्ष वेधलं जाईल का, हा देखील प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय.
माझी पुतणी डॉक्टर संपदा मुंडे हिनं काल अचानक आत्महत्या केली. आम्हाला काही न सांगता तिनं हॉटेलमध्ये जाऊन ड्युटी संपल्यानंतर काही न सांगता, नोटिंग न लिहिता त्या हॉटेलला जाऊन आत्महत्या केली. आणि तिनं मधून मधून असं सांगायचे आम्हाला की मला पोस्टमार्टम करताना रिपोर्ट बदलून द्या वगैरे, असा त्रास होतो अधिकाऱ्यांचा आणि मला जर तसा त्रास झाला तर मी सुसाईड करीन असं ती सांगायची अधूनमधून आम्हाला.
त्याच्या अगोदर त्यांनी लेखी तक्रार दिली ना?
ते लेखी तक्रार दिली होती DYSPकडे. त्याचं आणखी त्याचा तिला उत्तर आलेलं नाही की पोस्टमार्टम करत असताना म्हणजे तिला जो त्रास व्हायचा तो त्रास ते वेगवेगळ्या स्तरातून तिला त्रास व्हायचा आणि रिपोर्ट बदलून द्या असं सांगायचे सारखे, आणि तिला ते सहन होत नव्हतं म्हणून तिनं सुसाईड करण्याचे बाकीच्या लोकांबरोबर पण सांगत होती की मला असा त्रास व्हायला लागला तर सुसाईड करील. बाकी आम्हाला बाकी त्याच्यातलं पुढचं काही माहीत नाही.